मांजरा नदीच्या प्रचंड प्रवाहामुळे वाहून गेलेल्या एका 65 वर्षीय शेतकऱ्याचा मृतदेह तब्बल 10 दिवसांनी सापडलाय. विशेष म्हणजे कुटुंबीय आणि गावकरी त्यांचा दशक्रिया विधी म्हणजेच दहावा विधी करत असतानाच ही दुर्दैवी घटना उघडकीस आली. लाखा गावातील सुब्राव शंकर लांडगे हे 14 ऑगस्ट रोजी शेतातून घरी परत येत असताना पुराच्या पाण्यात वाहून गेले होते. पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की त्यांना शोधण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, पण यश आलं नाही. एनडीआरएफचे जवान, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस यंत्रणा यांनी युद्धपातळीवर शोध मोहीम राबवली. बोटी आणि ड्रोन कॅमेऱ्यांचाही वापर करण्यात आला. मात्र सततच्या प्रयत्नानंतरही त्यांचा ठावठिकाणा लागला नाही. अखेर ही शोध मोहीम थांबवावी लागली होती. सुब्राव लांडगे सुरक्षित परत येतील अशी कुटुंबीय आणि गावकऱ्यांची आशा होती, पण 10 दिवस उलटूनही त्यांचा कोणताही थांगपत्ता लागला नाही. त्यामुळे 23 ऑगस्ट रोजी नातेवाईक आणि गावकरी मांजरा नदीकाठी त्यांचा दशक्रिया विधी करण्यासाठी एकत्र जमले होते. दशक्रिया विधी अंतिम टप्प्यात असतानाच लाखा येथील एका शेतकऱ्याला सोयाबीनच्या शेतात एक मृतदेह दिसल्याची बातमी आली. स्थानिक शेतकरी संजीवन वाघमारे यांनी तात्काळ पोलिसांना ही माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तो मृतदेह सुब्राव लांडगे यांचाच असल्याचं स्पष्ट झालं. एकीकडे पित्याचा दशक्रिया विधी आणि दुसरीकडे मृतदेह सापडल्याची बातमी, या दुहेरी धक्क्यामुळे कुटुंबानं मोठा आक्रोश केला. केज पोलिसांनी तात्काळ पंचनामा केला आणि चिंचोळी माळी येथील आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांनी घटनास्थळी शवविच्छेदन केलं. त्यानंतर त्याच दिवशी सायंकाळी सुब्राव लांडगे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गावाला मोठा धक्का बसलाय. एकाच वेळी दशक्रिया विधी आणि अंत्यसंस्कार करण्याची वेळ आल्यानं या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागलेला मानसिक आघात शब्दात व्यक्त करता येणार नाही. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.